इकडे आरवने नित्याला मिठीत घेताच नित्यापुरती हँगच झाली. त्याच्या त्या झटक्यात झालेल्या तीव्र स्पर्शाने तिचा पाठीचा कणा ताठ होऊन तिचे हात तर हवेतच राहिले आणि डोळे मात्र सताड उघडे झालेले. कारण आरवचं असं वागणं तिला अपेक्षितच नव्हतं. मुळात ती दोघं एकमेकांसोबत कितीही मोकळी असली तरी त्यांना त्यांच्या मर्यादा माहीत होत्या. एकमेकांशी मस्ती करताना, मारामारी करताना कितीतरी टाइम त्यांचा एकमेकांना स्पर्श व्हायचा, पण त्यात काही गैर नसायचं. आरव तर कधीच तिला स्वतःहून स्पर्श देखील करायचा नाही, पण आजची त्याची ही मिठी तिच्या कणाकणाला स्पर्शून तिच्या सर्वांगाला फुलवून गेलेली. तिच्या पूर्ण शरीरात एक वेगळाच भूकंप माजला होता. पण आरवचं मन मात्र खूप शांत झालेलं. तिच्याकडून ती या नात्याचा काय विचार करते हे त्याला माहीत नसलं तरी त्याच्याकडून तो मात्र पुरता तयार होता. तिच्या प्रतीच्या त्याच्या फिलिंग्स खूप स्ट्रॉंग होत्या. आरव पण परिस्थितीची जाणीव होताच नित्याच्या हाताची मूठ आवळली जाऊन तिने तिचे डोळे गच्च मिटले आणि तिच्या उत्स्फूर्त होऊन बाहेर येणाऱ्या भावनांचा आवंडा गिळत कसाबसा तिचा घशात अडकलेला आवाज बाहेर काढला. त्याला साधी एक साद घालतानाही तिचा फुललेला श्वास किती सावरला होता तिने. तिची हाक कानावर पडताच आत्ता कुठे जाऊन आरवला आपण भावनेत काय केलं याची जाणीव झाली आणि तो गडबडून पटकन तिच्यापासून लांब झाला. त्याला स्वतःच्या या आताताईपणाचा आत्ता रागच आला. आरव, आज तुझे ग्रह फिरलेले दिसतायत. काय काय होतंय तुला? असा कसा तिला जाऊन चिकटलास? आधीच डोक्यावर नाचत असते ती, आता तर माझ्याबद्दल काय विचार करेल काय माहीत. त्याने केसात हात फिरवत तिरक्या नजरेने तिच्याकडे पाहिलं तर ती अजूनही स्टीफ मोडवरच होती. झाल्या प्रकाराचा तिने खूपच सदमा करून घेतलेला वाटतं. Nitya, I I am sorry, ते मी चुकून. आरवला बोलताना दुखत असतानाही त्याने कसं बसं बोलून नजर झुकवली. तिच्या मर्जी विरुद्ध तिला स्पर्श करून त्यालाही चांगलं वाटत नव्हतं. आरवच्या आवाजाने फायनली नित्याची ही तंद्री तुटली आणि तिने तिची नजर आरववर आणली. ते बघून आरव आणखीनच गडबडला. व्हॉट? पण तिला असं त्याला खालून वरपर्यंत घुरून बघताना बघून इथे आरव शर्ट नीट करत काहीसं घाबरतच एक पाऊल मागे झाला. तिची नजर त्याला अजिबात चांगली वाईब देत नव्हती. पण पुढच्या सेकंदाला ती दोन पावलं आरव जवळ आली भुरट्या, कुठे कुठे लिंबू तुडवून आला आहेस का तू, की कोणती हाडळ तुझ्या मानेवर येऊन बसलीये? काय नेमकं काय झालंय तुला? नित्याला आता आरवची खूपच काळजी दाटून आली. त्याचं शांत बसणं तर एक वेळ देव पावला म्हणायचा, पण त्याचं विचित्र वागणं तिच्या समजण्या पलीकडे होतं. ती तर त्याच्या डोक्याला हात लावून त्याला ताप आहे का तेही बघून घेते, पण नक्की ती त्याची काळजी करत होती की त्याला उकसवत होती हे तर तिचं तिलाच माहीत. कारण तिच्या उत्तू जाणाऱ्या ओव्हर ऍक्टिंगला बघून आरवच्या कपाळावरच्या वक्ररेषा पार हलल्या होत्या. तो वैतागून तिचा त्याच्या माथ्यावर चिकटलेला हात काढून काही बोलायला जाणार की तोच दरवाजा नॉक झाला आणि त्या दोघांचंही लक्ष तिकडे गेलं. तर दारात एक स्टाफ हातात ट्रे घेऊन उभा होता. आरवने मानेनेच त्याला आत यायचा इशारा करताच त्याच्या हातातल्या ट्रेकडे आरव सोबत नित्याचंही लक्ष गेलं. बाबा, हे वहिनी साहेबांनी तुमचा नाश्ता पाठवलाय आणि हे थंड दूधही पियायला सांगितलंय, जेणेकरून तुमची तोंडाची उष्णता कमी होईल. त्या स्टाफने बोलायला उशीर इथे नित्याच्या नाकपुड्या फुगल्या ना. म्हणजे ह्या माणसाला तोंड आल्याने हा सकाळपासून बोलत नव्हता तर हे आत्ता कुठे जाऊन समजलेलं तिला. म्हणजे तुला उष्णता उठली म्हणून तू बोलत नव्हतास तर मग तसं तुला मला सांगता येत नव्हतं का? मी सकाळपासून तुझा अबोला बघून टेन्शन मध्ये बसलीये, तुझ्या मागे पुढे करतीये, तरी तरी तू माझा अंत बघायचं काम करत बसलाय. म्हणजे कोणी किती वाईट असावं तरी. नित्या कमरेवर हात ठेवून फुल रागात आता आरववर नजर रोखून बसली. पण इथे आरवचं लक्ष मात्र त्या ट्रे मध्ये असलेल्या बाउलवरच होतं. त्याने आवडीने नाश्ता खावा म्हणून सियाने त्याच्यासाठी किती प्रेमाने तो नाश्ता रेडी करून दिलेला त्याला. ते आठवताच आत्ता त्याला कसं तरीच झालं. आपण आपल्या रागात तिच्या मेहनतीचा विचारही केला नाही वाटून तो डायरेक्ट धावतच बाहेर पडला. तसा आता नित्यासोबत तो स्टाफही अवाकच झाला. तो इतक्या काय फास्ट पळाला होता जणू आता या रूमला आगच लागलीये. आता त्याच्या न बोलण्याचं कारण तर तिला कळालं होतं, पण वागण्याचा तर्क काही केल्या लागेना. नक्कीच याच्या मेंदूत तांत्रिक बिघाड झालाय यावर तिचा फायनल शिक्कामोर्तब झाला आणि तिने तिच्या डोक्यातले सर्व विचार झटकले. दादा, चला परत तो नाश्ता घेऊन. नित्याही त्या स्टाफला सांगून बाहेर पडली. त्याच्या रूम मधली भुताडकी मागे लागण्यापेक्षा आपण आपला नाश्ता करायला खाली गेलेलं बरं.
या विचारात ती खाली येतच होती की समोरचं दृश्य बघून तिने नकारार्थी मान हलवली, कारण हॉलमध्ये आपले आरव बाबा त्याच्या वहिनीला घट्ट मिठी मारून बसलेले. सॉरी वहिनी, आरवला खरंच खूपच वाईट वाटत होतं. आरू राजा, यात सॉरी काय, मला वाईट नाही वाटलं. अरे फक्त तू उगाच उपाशी राहू नये म्हणून मी तो नाश्ता वर पाठवला, पण बघ आता तुझ्यामुळे त्या दादांना परत नाश्ता घेऊन खाली यावं लागलं. सिया नित्यासोबत परत ट्रे घेऊन खाली आलेल्या स्टाफकडे बघून तिला तर तिच्या या मिठीतल्या बाळाचं हसूच आलं. सगळ्यांना त्याच्या मागे मागे फिरवण्यात त्याला खूपच मजा यायची. घरातलं शेंडेफळ असल्याने तसाही आगाऊच होता तो. त्यात अग्नीचाही त्याच्यावर खूप जीव असल्याने हे साहेब त्याचाच फायदा घ्यायचे. सियाच्या बोलण्यावर आरवनेही मागे होत तो जाऊन बाऊल आणून सियासमोर पकडतो. तसे इथे केव्हाच या दोघांचं उत्तू जाणारं प्रेम बघणारे आजीचे डोळे बारीक झाले ना. भुरट्या, आता तो बाऊल तिच्या डोक्यावर ठेवतो का? आधीच त्या पोरीने इतकं प्रेमाने तुला सगळं करून दिलं का तर तू निदान आयतं ढुसावं तरी, पण तुला तुला त्या गोष्टीची किंमत आहे का बघ. त्यात असला कसला राग आला रे तुला की तू डायरेक्ट तणतणत निघूनही गेलास. आधीच या घरात एक रागीट राक्षस आहे, त्यालाच आम्ही कसं बस झेलतोय. ते कमी आहे का जे तूही आता डोक्यावर नाचणार? आजीच्या तोंडाचा पट्टा परत सुरू झालेला बघून इकडे नित्या येऊन तिच्या बाजूला बसली. खरं तर तिला आजीचं तोंड दाबायची खूप इच्छा झालेली, पण आता आजीचा फुगाही रागाने फुगलेला बघून ते तोंड काय तिच्या हातात मावणार नव्हतं. म्हणून तिने स्टाफला तिचा नाश्ता आणायचा इशारा करून गप्प बसून घेतलं. असू द्या ओ आजी, त्याने काही मुद्दाम नाही केलं, काहीतरी खटकलं असेल म्हणूनच असा गेला असेल तो. सियाच्या शेवटच्या वाक्यावर आरवची नजर आपोआप नित्यावर गेली. तशा तिने त्याच्याकडे बघून काय या आविर्भावात दोन्ही भुवया उंचावल्या. घ्या, म्हणजे करून सवरूनही या बाईला काहीच समजेना. खरंच देव बुद्धी वाटतानाही या महान देवी योगाच करत होत्या वाटतं. आणि आरू, सियाच्या हाकेवर आरवने परत त्याची नजर तिच्यावर आणली. यापुढे काहीही झालं, कितीही राग आला तरी अण्णा समोरून उठून जायचं नाही. आत्ता तुझे भाई असते ना तर तुलाच रागे भरलं असतं. सियाने त्याच्याकडून तो बाऊल घेत ती त्याला आता प्रेमाने भरवू लागली. खरंच सॉरी वहिनी, मी परत असं नाही करणार.
आरवने इवलूचं तोंड करून सियाचा हात हातात घेत त्यावर प्रेमाने ओठ टेकवले. या दोघांचं हे प्रेम बघून आजी आणि नित्या सकट बाकी सगळे स्टाफही भारावून गेलेले. नित्याच्याही ओठांवर खूप भली मोठी स्माईल आली. पण देविका मात्र मगाशीच तिथून सरळ निघून गेलेली आणि सुवर्णाही नाश्ता झाल्यावर तिच्या मेडिसिन घ्यायला तिच्या रूममध्ये गेलेली. संध्याकाळच्या पाचच्या सुमारास सिया तिचं काम आवरत बसली होती. घरून काम म्हटलं तर तिला छोट्या छोट्या गोष्टीसाठी ह्याला त्याला फोन आणि मेल करावं लागत होतं, म्हणून तिची खूपच चिडचिड होत होती. पण ती चिडचिड तरी ती कोणावर काढणार होती ना? बिचारीला नवराच असा भेटलेला की तिची तक्रार ऐकूनही कोणी काहीच करू शकत नव्हतं. कोण त्या राक्षसाच्या नाकातले केस काढेल ना? आत्ताही ती तिच्या कामात इतकी हरवलीच होती की तिचा फोन वाजला आणि त्यावरचं नाव बघून इथे तिच्या ओठांवर स्माईल आली. आता ती स्माईल का आली हे सांगायची तर मला गरजही नाही. हम्म सो फायनली फायनली आमच्या अहोंना आमची आठवण झाली म्हणायची. की असं बोलायला काही हरकत नाही की त्यांच्या कामात आत्ता कुठे जाऊन त्यांच्या हे लक्षात आलं की अरे आपल्यालाही एक बायको आहे म्हणून. सियाने आत्ता कुठे अंग सैल सोडत मागे खुर्चीला टेकत लटक्या रागात डोळे मिटले. कंटिन्यू लॅपटॉप समोर बसून बसून तिचे डोळेही चांगलेच दुखून यायचे. तिला लॅपटॉपमध्ये पाहणाऱ्या अग्नेयलाही तिचा थकलेला चेहरा बघून कसं तरी झालं. भले तो मशीन सारखा राबत असला तरी तिला मात्र फुलासारखा जपत होता तो. जाना, तुझी आठवण काढायला मी तुला विसरायला तरी हवे ना राजा. तू तर माझ्या प्रत्येक श्वासात आहेस आणि माणूस श्वास घ्यायला कधीच विसरत नाही. माझी प्रिन्सेस तर प्रत्येक सेकंद माझ्या माइंडमध्ये सर्वात टॉप पोझिशनवर ऍक्टिव्ह असते. पण काय करू ना, माझ्या कामाचा लोडच इतका आहे की प्रयत्न करूनही मला तुला कॉल नाही करता आला. बट I promise, आज रात्री मी माझ्या जानाच्या सगळ्या तक्रारी मिटवेन. शेवटचं वाक्य बोलताना अग्नेयचा खोल गेलेला आवाज ऐकून इथे सियाचे डोळे घट्ट बंद झाले. त्याच्या त्या शेवटच्या वाक्यावर आतापासूनच तिच्या चेहऱ्यावर लाजरी झालर पसरली आणि तिने तिचा चेहरा हलकासा तिरका केला. त्याचं प्रेम म्हणजे तिच्या स्पंदनांची ती गती होती.
जी त्याच्या आवाजावरही खालीवर होत संयम सोडायची. पण तिच्या या हलक्याशा कृतीवरही इकडे अग्नेयच्या तोंडून उफ बाहेर पडलं. अहो, कामाच्या वेळीही तुम्हाला हेच सगळं सुचतं का? सियाला तर तिच्या या निर्लज्ज राक्षसाचं काय करू तेच कळेना. तो तर काय बिंदास बोलून रिकामा व्हायचा, पण इथे तिची हालत खराब व्हायची त्याचं काय? जाना त्याच्या क्षणातच जड झालेला आवाज ऐकताच सियाच्या अंगावर सरसरून काटा आला आणि तिने लाजून तोंडावर हातच ठेवला. तिच्या ओठांवरचं ते लाजरं हसू कमी होण्याचं नावच घेत नव्हतं आणि तिथे त्या हास्याला बघून तो अजूनच अधीर होत चाललेला. का ती आपल्यापासून आत्ता लांब आहे असं झालेलं त्याला. अहो पुरे ना, आता नका छळू. तुम्हाला जे छळायचं आहे ते रात्री छळा बरं. सियाला त्याची ही लांबून चाललेली फ्लर्टिंग कधीच सहन व्हायची नाही. त्याच्या स्पर्शाबाबतीत खूपच सेन्सिटिव्ह मन होतं तिचं आणि आजकाल तर त्यांना एकमेकांसोबत टाइम मिळत नसल्याने त्या दोघांनाही एकमेकांची खूप ओढ लागलेली. तिच्या शेवटच्या वाक्यावर इथे अग्नेयचं हसू आणखीनच गडद झालं. तिच्या मनातही त्याच भावना आहेत बघून त्याचं मनही आत्ता अगदीच बेभान झालं. आजची रात्र त्याला त्याच्या जाण्यासाठी खूपच स्पेशल करायची होती. म्हणजे रात्री मी माझ्या प्रिन्सेसला हवे तितकं छळू शकतो ना? अग्नेयच्या परत सुरू झालेल्या या गोड मोहक त्रासाला अडवणं तिच्याने तरी शक्य होतं का? काय करणार, त्याचं प्रेम होतच तितकं बेभान की त्या समुद्रात तीच तिचं भान हरपून जायची. ती त्याच्या उत्तराखेरीज हसतच उठून त्या स्टडी रूमच्या मोठ्या विंडोजवळ जाऊन उभा राहिली. तो तिची प्रत्येक कृती गालात हसत मनात टिपत होता. तिचं हे साडीतलं निरागस रूप त्याला नेहमीच वेड लावायचं आणि फक्त त्याला आवडतं म्हणूनच ती वेडी आवर्जून साडी घालायची. त्याची प्रत्येक मर्जी मनापासून राखायची ती. अहो, तुम्ही किती वाजेपर्यंत याल म्हणजे मी तसं नीतू आणि आरूलाही सांगून ठेवते. तिच्या या प्रश्नावर आता साहेबांच्या ओठांवरचा हसू गायब होऊन कपाळावर आट्या पडल्या ना, म्हणजे त्याच्या पाखराने एका मिनी सेकंदातच त्याच्या रोमॅन्सचे बारा वाजवलेले. जाना, इथे त्या दोघांचा काय संबंध? अग्नेयला तर क्षणभर तिच्या बोलण्याचा तात्पर्य समजलाच नाही, पण नंतर क्लिक झाल्यावर मात्र तो जो विचार करतोय तसं काही नसावं म्हणून तो मनोमन विश करतच होता की अहो, ती दोघंही आपल्याबरोबर येतील ना?
झालं, जे नव्हतं ऐकायचं तेच त्याच्या कानावर पडल्यावर इथे अग्नेयने डोळे मिटून घेतले. म्हणजे ही कार्टी पूर्ण गावाला घेऊनच तयार होती. अरे मग मॉम आणि आजी ही राहिली ना. त्याने दात ओठ खात काहीसं चिडतच तिच्याकडे बघितलं. त्या लॅपटॉप मधूनही तिला रागात वटारायला चालू होतं त्याचं. पण तो रागवतोय हे त्या वेडीला समजणार थोडी होतं. अरे हो की, बरं झालं तुम्हीच त्यांचाही विचार केलात. मग आपण रमेश अंकल आणि आत्यांनाही इन्व्हाइट करू. आणि हो, मार्को दाला आणि चिकू दादालाही सांगा यायला. अरे बापरे, माझी लेकही राहिलीच की, तिलाही घेऊन जाऊ आपण. सियाची एकानंतर एक वाढत चाललेली नावं बघून आत्ता मात्र अग्नेयाचं डोकंच फिरलं. म्हणजे इथे तो तिच्यासोबत टाइम स्पेंड करायला अक्षरशः मरत होता, पण तिचं भलतच काहीतरी चालू होतं. जाना, अगं तू स्टाफला विसरली ना, त्यांनाही ऍड कर. त्याचा खोचक स्वर रागातच बाहेर पडला. अहो हो, पण हॉटेलमध्ये एवढी जागा तर असेल ना? घ्या, पूर्ण शहराला निमंत्रण देऊन झाल्यावर तिला हॉटेलचाही विचार आला, पण त्याच्या फिलिंग्सचं काही घेणं देणं नव्हतं. पण तिच्यावर ओरडून काही उपयोग होता का? जाना बच्चा, डिनरला आपण दोघंच चाललोय. मी सकाळीच सांगितलं होतं ना तुला, फक्त तू आणि मी म्हणून. मग आता हे बाकी सगळे कुठून आले? अडवूनही अग्नेयच्या आवाजात आता हलकी चीड उतरलेली. अरे असं कसं आपण दोघंच जायचं? निदान आरू आणि नित्याला तरी नेऊ ना. ती दोघं तर लहान आहेत, त्यांना आपण नाही नेणार तर कोण नेणार? सियाने तर त्या दोन कार्ट्यांना जरा जास्तच डोक्यावर चढवून ठेवलेलं. लहान, जर ती दोघं लहान आहेत तर मोठं कोणाला म्हणायचं? ओ गॉड, एक ऍटलिस्ट एक तरी नॉर्मल पर्सन माझ्या लाईफमध्ये द्यायचाच ना, की सगळे हाफ ब्रेन माझ्याच वाट्याला आले. सियाचं तत्वज्ञान ऐकून अग्नेयने मनात बडबडतच डोळे फिरवले. कधी कधी तर अग्नेय घरातल्या प्रत्येक पर्सनला घेऊन जलेस फील करायचा, कारण त्याची ही गुणाची बायको त्याला सोडून पूर्ण जगाचा विचार जे करायची. प्रिन्सेस, कोणत्या अँगलने तुला ती दोघं लहान वाटतायत? बुद्धीने असली तरी शरीराने मोठीच आहे ती. आणि सर्वात महत्वाचं, ही डिनर डेट मी फक्त आपल्यासाठी अरेंज केलीये. ह्याचा मिनिंग कळतोय का तुला?
आता नाही कळालं तर रात्री कळेलच. मला तुझ्यासोबत काही क्वालिटी टाइम स्पेंड करता यावा म्हणून इतकं करतोय ना मी. पण जर तुला तिथेही पूर्ण गावाला घेऊन यायचं असेल तर मी माझं कामच करत बसतो, तू त्या दोघांबरोबरच जा. अग्नेय आता चिडीचा नारदच झाला. साहेबांचे गालही रागाने फुगून वर आलेले. पण त्याचं असं लहान मुलासारखं वागणं बघून सिया अचंबितच झाली. अहो, इतक्याशा गोष्टीसाठी इतकं काय चिडायचं? ठीक आहे, या तुम्ही, आपण दोघंच जाऊ. काय करणार, शेवटी तिलाच तिच्या या सडू समोर शरणागती घ्यावी लागली. पण बोलता बोलता जसं तिचं लक्ष विंडो बाहेर गेलं तशा तिच्या भुवया किंचित आकसल्या ना, कारण तिच्या विंडो बाहेर अगदी सरळ रेषेत काही अंतराच्या डिस्टन्सवर एक ग्रे अँड व्हाईट शेड असलेला ड्रोन उडत होता आणि बाकी चार ब्लॅक ड्रोन त्याच्या अराउंडला फिरत होते. ते बघून तिला थोडं विचित्रच वाटलं. तो मधला ड्रोन तर जणू तिच्याकडेच बघत असल्यासारखं वाटलं तिला. प्रिन्सेस तिला एकाएकी असं शांत झालेलं बघून इथे अग्नेय चेअरवर ताठ झाला, कारण तिचा गंभीर चेहरा त्याला स्पष्ट दिसत होता. जाना, what happened बच्चा? तिला इतकं शांत बघून त्यालाही एक क्षण भीती वाटली. अहो, एकतर या मेन्शनच्या कानाकोपऱ्यात कॅमेरे लावून तुमचं मन नाही भरलं का, जे तुम्ही ह्या ड्रोनलाही माझ्या मागावर ठेवला आहात? सियाच्या तोंडून निघालेल्या त्या एका शब्दावर इथे अग्नेयचे कान टवकारले ना. ड्रोन? अग्नेय पटकन त्याची स्क्रीन चेंज करतच असतो की हो ड्रोन, हा बघा माझ्या समोरच आहे. सियाने तिचं ते नाजूक बोट काचेवर ठेवलं, पण इकडे अग्नेयचं सध्या तिच्याकडे लक्ष नव्हतं. तो तर प्रचंड रागात त्या ड्रोनला बघत होता, कारण हा ड्रोन त्याच्या टीम मधला नक्कीच नव्हता. त्याचे सर्व ड्रोन जे मेन्शनच्या अराउंड फिरायचे, जे आता त्या ड्रोनला ब्लॉक करून उभे होते. म्हणजे तशी त्याची सेटिंगच होती की ते अननोन फ्रिक्वेन्सीला लगेच ट्रॅप करायचे. पण मग अग्नेयला अलर्ट का नाही मिळाला तेच समजलं नाही. आणि हा अननोन ड्रोन त्याची हद्द क्रॉस करून आत आलाच कसा ह्याचंही त्याला आश्चर्य वाटलं. त्यात स्टडीची विंडो बाहेरून पूर्ण ब्लॅक असल्याने बाहेरच्याला आतलं दिसणं पॉसिबलच नव्हतं. मग त्या ड्रोनचं नेमकं सिया उभी आहे त्या विंडो समोर थांबणं त्याच्या मनात शंकेची घंटा वाजवून गेलं.
अहो, समोरून काहीच आवाज नाही बघून सिया काही बोलणार, जाना, you go and complete your work, मलाही एक मीटिंग आहे, I call you back. अग्नेयने बोलून पटकन फोन ठेवला. पण आत्ता त्याच्या डोळ्यात रागाचा ज्वालामुखी भडकला होता. सिया तिच्या जागेवर जाताच पुढच्या तीस सेकंदातच तो ड्रोन जागेवरच ब्लास्ट झाला. तसे अग्नेयचे बाकी ड्रोन परत इतरत्र पसरले. मग असा कोण आहे ज्याचं सियावर खूप बारकाईने लक्ष आहे आणि तो चक्क अग्नेयच्या राज्यातही घुसला आहे, ते पण त्याच्या अनुमतीला झिडकारून? मग असा कोण असा टक्करचा दुश्मन अग्नेयला भेटला आहे जो त्याच्या सगळ्यात कमजोर चीजवर नजर ठेवून आहे? यासाठी पुढचा भाग आवर्जून पहा. आणि जर आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करून कळवा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.